तुझी तुलाच करायची हौस आकाशी उंच उडायची तुझी करायची हौस आकाशी उंच उडायची गड्या तयारी ठेव मनाची कधी झुकायची कधी नडायची दुनिया डोक्यावर घेणार हायर तुला उचलून घेणार हायर दुनिया डोक्यावर घेणार गड्या खंबीन उभं तू राहायच हटायचं नाही गड्या हटायचं पुढं पुढ तू चालत जायच पुढं पुढ तू चालत जायच ताज्या दमाच मिळालं रे वरदान तुला मिळालं रे वरदान रेशमी कापड हातात तुझ्या करून करू को करून कोलदान आई बापाच्या पायावर डोक बाकी जगाशी राख ठोक अगदी नाही असं पण नाही साथीला शिल्लक चांगली लोक सलामी झुकून सलामी ठोकून सलामी वापून देणार न तुला उचलून घेणार हाय दुनिया डोक्यावर घेणार तुला उचलून घेणार शुभेच्छा काळजी